नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरत असताना नव्वद टक्के महिला या चार मोठ्या चुका करत आहेत आणि या चार चुकांमुळेच ज्या महिला या योजनेसाठी खरोखर पात्र आहेत त्या सुद्धा या योजनेअंतर्गत अपात्र ठरू शकतात. त्यामुळे या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्हाला फारच काळजीपूर्वक हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि या चार चुका तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत करायच्या नाहीयेत, नाहीतर तुम्हाला या योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा पंधराशे रुपयाचा लाभ हा मिळणार नाही. तर कोणकोणत्या या चार चुका महिलांकडून होत आहेत, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना महिलांकडून जी पहिली चूक होत आहे ती त्यांच्या नावाचीच आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सुरुवातीला महिलेचे संपूर्ण नाव आपल्याला विचारलेले आहे आणि मागे कंसमध्ये आधार कार्ड प्रमाणे भरायचे आहे असे सुद्धा दिलेले आहे. परंतु या ठिकाणी बऱ्याचशा महिलांचे नाव हे आधार कार्डवरती स्पेलिंग मिस्टेक झालेले आहे आणि या ठिकाणी महिला काय करत आहेत की जी स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे ती आधार कार्डवरती जी आहे तसं न लिहिता त्यांचे जसे ओरिजिनल नाव आहे त्याप्रमाणे या ठिकाणी त्याप्रमाणे या ठिकाणी टाईप करत आहेत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आधार कार्डवरती जरी तुमचे नाव चुकलेले असेल किंवा तुमची स्पेलिंग मिस्टेक झाली असेल तरी सुद्धा तुम्हाला आधार कार्डवरती जसे नाव आहे तसेच तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचे आहे. त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा तुम्ही स्वतःहून करू नये, कारण की या ठिकाणी ज्याप्रमाणे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे झाले होते की ज्याप्रमाणे तुमच्या आधार कार्डवरती नाव आहे त्याचप्रमाणे पीएम किसान योजनेच्या पोर्टलवरती सुद्धा तुमचे नाव असले पाहिजे, अन्यथा तुम्हाला लाभ मिळण्यासाठी अडचणी या येतात. त्याचप्रमाणे या योजनेचे सुद्धा आहे, जसे तुमचे आधार कार्डवरती नाव असेल, भलेच त्या ठिकाणी तुमची स्पेलिंग मिस्टेक झाली असेल किंवा तुमच्या नावाचा चुकीचा उच्चार होत असेल तरी सुद्धा तुम्हाला आधार कार्डवर जसे असेल तसेच नाव या ठिकाणी टाईप करून घ्यायचे आहे, जेणेकरून पुढे तुम्हाला या ठिकाणी तुमची आधार व्हेरीफाय करते वेळेस कुठलीही अडचणही येणार नाही. त्यामुळे सगळ्या महिलांनी या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे, जसे तुमचे आधार कार्डवरती नाव असेल त्याचप्रमाणे या ठिकाणी नाव तुमचे टाईप करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना महिलांकडून दुसरी जी मोठी चूक होत आहे ती अतिशय महत्त्वाची अशी चूक आहे आणि या चुकीमुळेच तुम्ही पात्र असून सुद्धा तुमच्या बँकेत पैसे येणार नाहीत. तर ती कोणती चूक आहे, तर या ठिकाणी तुम्ही पहा, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे. तुमच्या बँकेचे नाव, तुमच्या बँकेचा I F C code, खाते क्रमांक आणि खातेधारकाचे नाव. परंतु मित्रांनो, या ठिकाणी काय होत आहे की बऱ्याचशा महिलांकडे एकापेक्षा जास्त बँकेत खाते आहेत आणि कुठल्या बँकेचे खाते या ठिकाणी जोडायचे आहे हे महिलांना समजत नाहीये. आणि त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी काय होत आहे की महिला अशी बँक खाते या ठिकाणी देत आहेत की ज्या बँक खात्याला त्यांचे आधार कार्ड लिंक नाहीये किंवा त्यांचा मोबाईल नंबर लिंक नाहीये, तसेच ते खाते त्यांचे एन पी सी आयला सुद्धा लिंक नाहीये. अशा प्रकारचे बँक खाते या ठिकाणी महिला देत आहेत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेची डिटेल देत असताना सगळ्यात आधी तुमचे जर एकापेक्षा जास्त बँक खाते असतील तर त्या बँक खात्यांपैकी तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे हे अगोदर चेक करून घ्यायचं आहे. जे बँक खाते तुमचे आधार कार्ड सोबत लिंक असेल तेच बँक खाते तुम्ही या ठिकाणी द्यायचे आहे. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक खाते असतील आणि या ठिकाणी तुम्ही अशी एखाद्या बँकेची डिटेल दिली की जे बँक खाते तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक नाहीये, तर अशा कंडिशनमध्ये या ठिकाणी तुम्हाला तुमचे हे पंधराशे रुपये बँक खात्यामध्ये येण्यासाठी खूप मोठी अडचण ही येऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना महिलांकडून तिसरी जी मोठी चूक होत आहे ती आहे कागदपत्रे अपलोड करते वेळेस. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला या ठिकाणी कोणकोणते कागदपत्रे हे अपलोड करायचे आहे, तर आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा किंवा शाळा सोडण्याचा दाखला, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड सुद्धा चालेल, आणि त्याच्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र, हे चार कागदपत्रे आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी द्यायचे आहेत. आणि ज्यावेळेस मित्रांनो या ठिकाणी महिला आपले आधार कार्ड हे अपलोड करत असतात त्यावेळेस या ठिकाणी महिला आधार कार्डची फक्त एकच बाजू अपलोड करतात, कारण की त्यांना या ठिकाणी आधार कार्डच्या दोन्ही बाजू एका पेजवर कशा आणायच्या आहेत आणि ते कशा प्रकारे या ठिकाणी अपलोड करायचे आहे याविषयी माहिती नसल्यामुळे या ठिकाणी बऱ्याचशा महिलांकडून ही चूक होत आहे. आधार कार्डची दोन्ही बाजू या ठिकाणी तुम्हाला अपलोड करणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण की आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस प्रूफ आणि I D प्रूफसाठी दोघांसाठी वापरले जाते, त्यामुळे आधार कार्डच्या दोघं साईड या ठिकाणी अपलोड करणे हे खूप गरजेचे असते. आणि आधार कार्डच्या दोघी साईड किंवा रेशन कार्डच्या दोघी साईड एका पेजवर आणण्यासाठी तुम्ही पिक्सल लॅबचा वापर करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही गुगलवरती सर्च करून मर्ज इमेज ऑनलाईन अशा प्रकारे सर्च करून त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही दोघं साईड एका पेजवरती आणून या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याच्यानंतर महिलांकडून चौथी जी मोठी चूक होत आहे मित्रांनो ती होत आहे अर्जदाराचा फोटो अपलोड करते वेळेस. या ठिकाणी बऱ्याचशा महिला आपल्या गावापासून दूर राहतात, त्यामुळे काय करतात की ऑनलाईन सेंटरवाल्यांना या ठिकाणी ऑनलाईन डॉक्युमेंट्स पाठवून देतात आणि त्यांचा एक पासपोर्ट फोटो पाठवून देतात. आणि ऑनलाईन सेंटरवाले काय करतात की त्या पासपोर्ट फोटोवरून या ठिकाणी अर्जदाराचा फोटो हा अपलोड करत असतात. परंतु अशा वेळी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अडचण ही येऊ शकते, कारण की अर्जदाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह अपलोड करायचा आहे, अन्यथा या ठिकाणी सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता असते. म्हणून मित्रांनो या ठिकाणी ज्या काही चार चुका मी तुम्हाला सांगितल्या या चार चुका तुम्ही चुकूनही करू नका, नाहीतर तुम्ही पात्र असून सुद्धा या योजनेअंतर्गत अपात्र होऊ शकता.